Lakshvedhiवरून उद्योगमंत्री Uday Samant यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. एकाच वेळी 13 Lakshvedhi आम्ही काम कसं करणार असा सवाल त्यांनी विचारलाय. अधिकारी घरी कधी जाणार, परत कधी येणार असंही ते म्हणालेले आहेत. इथेच राहण्याची सोय करावी असं देखील म्हणत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे.
एकूण 13 Lakshvedhi आहेत. बरं, 13 Lakshvedhi या जाहीर कधी झाल्या? रात्री 12 12:30 नंतर. अध्यक्ष महोदय, 12:30 नंतर ज्यावेळी 12-13 Lakshvedhi या मंत्र्यांकडे येतात, मंत्र्यांचं काम विधानसभेमध्ये देखील आहे, विधान परिषदेमध्ये देखील आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनावधानानं जर चुकलं तर पुढच्या अधिवेशनावर त्या अधिकाऱ्यावर आणि त्या मंत्र्यावर हक्कभंग देखील येऊ शकतो. त्याच्यामुळे काहीतरी लिमिट असलं पाहिजे, काहीतरी वेळेचं बंधन असलं पाहिजे की त्या वेळेमध्ये ही Lakshvedhi आमच्याकडे आली पाहिजे. आज 13 Lakshvedhiमध्ये ब्रीफिंग जर घ्यायचं असेल, मागच्या काल 6 Lakshvedhi होत्या नगरविकासच्या, आज देखील 6 Lakshvedhi आहेत. अधिकाऱ्यांना घरी जाऊन यायला देखील वेळ लागतो. मला असं वाटतं की विधानसभेच्या अधिकाऱ्याने देखील हे समजून घेतलं पाहिजे, नाहीतर इथंच काहीतरी राहण्याची आणि व्यवस्था करा.